नमस्कार, आज बनवूया पारंपरिक पद्धतीचं साधारण 15 ते 20 दिवस टिकणारं चटकदार असं तिखट आंबट चिंच आणि हिरव्या मिरचीचं लोणचं. तर त्यासाठी ते हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. साधारण पाव किलो हिरव्या मिरच्या आहेत ह्या. साधारण 125 ग्रॅम त्यासाठी खाण्याची चिंच घेतलेली आहे. त्यानंतर साधारण पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि मीठ. त्यासाठी आपण कढईमध्ये पाणी टाकणार आहोत. प्रथम हिरव्या मिरच्या, त्यानंतर चिंच, हळद आणि मीठ हे सर्व जिन्नस आपल्याला साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी उकडून घ्यायचे आहेत. त्यापूर्वी सर्व जिन्नस मिसळून घेऊया आणि त्यानंतर त्यांना मध्यम आचेवर उकडून घेऊया. तर 15 ते 20 मिनिटांनंतर आपली चिंच आणि मिरची व्यवस्थित शिजून झालेली आहे, आपण इथे पाहू शकता. आणि आता आपण याला फोडणी करून घेऊया. आता फोडणीसाठी प्रथम आपण तेल टाकून घेऊया आणि त्यामध्ये 1 टीस्पून जिरे टाकूया. यानंतर साधारण 1 मोठा लसूण चेचून टाकूया. आता यामध्ये आपल्याला पुन्हा पाव चमचा हळद टाकायची आहे. तर यानंतर शिजवलेली चिंच आणि मिरची यात टाकून परतवून घेऊया. अतिशय खरपूस असा याचा सुगंध येतोय. यापूर्वी आपण चिंच गूळ मिरची अशी रेसिपी इंटरनेटवर किंवा इतर कुठे पाहिली असेल, पण फक्त चिंच आणि मिरचीचं तिखट आंबट असं हे लोणचं अशी रेसिपी आहे. ही रेसिपी माझ्या आजीच्या हातची आहे, पारंपरिक अशी ही रेसिपी आहे. जेवताना वरण भात असो किंवा भाजी भाकरी सर्वांसोबत खाण्यासाठी हे लोणचं अतिशय छान लागतं. यामध्ये आपण मीठ प्रथमच टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे आता आपली ही रेसिपी संपूर्ण झालेली आहे आणि आपण आता ही काढून घेऊया. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि MADHU'S KITCHENला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.